फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या.
नवी मुंबईमधील विवाहितेवर झालेल्या सामूहिक अत्याचार आणि हत्या करणाऱ्या नराधमांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे, यासाठी आज नवी मुंबईकरांनी जन आक्रोश मोर्चाचं आयोजन केलं होतं. यावेळी हजारो महिला, पुरुष या मोर्चामध्ये सहभागी झाले होते. यावेळी सर्वपक्षीय नेते, आमदार देखील जन आक्रोश मोर्चात सहभागी झाले होते. कोपरखैरणे ते वाशी छत्रपती शिवाजी महाराज चौकपर्यंत या लॉंग मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी छत्रपती शिवाजी महाराज चौकात एक सभा घेण्यात आली. अक्षताची न्यायालयीन लढाई विशेष सरकारी वकील उज्ज्वल निकम यांच्यामार्फत फास्ट ट्रॅक कोर्टात लढण्यात यावी आणि आरोपींना फाशीची शिक्षा देण्याची मागणी एकमतानं या सभेत सर्वपक्षीय तसंच नागरिकांनी केली.
सरकारकडून माझी एकच मागणी आहे की जे नराधमान आहेत त्यांना फाशीची शिक्षा झालीच पाहिजे आणि जे सासरची लोक ती पण तेवढीच जबाबदार आहेत या गोष्टीसाठी, त्यांनाही कठोर शिक्षा झालीच पाहिजे.
सर्वप्रथम तर एक मुलीच्या नात्याने मी आज बोलेन, कारण की आमच्या उरणमध्ये पण एक प्रकरण घडलंय आणि अक्षताईवर जवळजवळ 2 आठवडे झाले घरात वातावरण एकदम बिघडलेलं आहे.
सगळ्यांना विनंती आहे, थोडं थोडं डिस्बर्स होऊन आहे ना, माझी विनंती आहे की प्रत्येकाने रस्ता जो आहे थोडा मोकळा करायचा आहे.
कारण की जेव्हा आम्ही घराच्या बाहेर जायचो तेव्हा एकदम फ्रीमध्ये जायचो, पण आता हे प्रकरण बघून असं वाटतंय आमचे मम्मी पप्पा इतके घाबरलेत का आम्हाला साधे गेटाच्या बाहेर पण नाही पाठवत.
सगळ्यांना विनंती आहे की कृपया बसेस ज्या आहेत गोठिवलीसाठीची,
तर आता मुलींनी सेफ फील कुठं करायचं? आणि अक्षताईबद्दल बोलायचं तर इतका भयानक प्रसंग तिच्यासोबत घडलाय, म्हणजे असं नवी मुंबईमध्ये पहिल्यांदाच झालंय आणि असं वाटतंय का त्यांना आमच्याजवळ द्या, जे काय करायचं ते आम्ही करू, कारण की इतका भयंकर राग सगळ्यांमध्ये भरलेला आहे का आता त्याला सोडायचंच नाही असं ठरवलं आहे.
गोठिवली, घणसोली आणि तळवलीच्या बसेस या मेघदूत सिनेमाच्या मागे जो मोठा डिजिटल बॅनर आहे त्याच्या दिशेने, सागर विहारच्या रस्त्याच्या दिशेने बसेस येणार आहेत.
आणि उरणमध्ये पण आताच 2 दिवस झाले एक प्रसंग घडलाय, तिला तर तिचे हातपाय तोडून तिला फेकलेली होती.
गोठिवली, घणसोली, तळवली.
इतका भयानक आणि इतकी सुंदर मुलगी यांच्यात कसे फसतात मला तेच समजत नाहीये. पण हे कुठेतरी आता थांबवायला पाहिजे. जस्टिस दोघींना पण भेटलं पाहिजे, अक्षयताईला पण भेटला पाहिजे, यशस्वीताईला पण भेटला पाहिजे. याच्यासाठी आम्ही शेवटपर्यंत लढू आणि दोघींना माझ्याकडून justice for Akshata, justice for Yashasvi.
विनंती आहे, जी फॅमिली आहे फॅमिलीला विनंती आहे की आपण काही एक
Thank you.
हे बघा, आज आपल्याला माहीत असेल की 20 दिवसाआधी जी घटना अक्षता ताईसोबत घडली त्या संदर्भात या ठिकाणी नवी मुंबई असेल मग इतर 5 जिल्ह्यातून जे आहे नागरिक मोठ्या संख्येने जे आहेत आज उपस्थित होते आणि सगळ्यांची एकच मागणी होती की या जी घटना घडलेली आहे ती अतिशय म्हणजे संतापजनक घटना होती आणि कुठेतरी ही घटना जी आहे फास्ट ट्रॅक कोर्टमध्ये हा जो खटला आहे तो व्हावा यासाठी जो आहे आज आम्ही या ठिकाणी आक्रोश आंदोलन काढलेलं आहे आणि निश्चितच कालच मुख्यमंत्र्यांनी तसे आदेश देखील दिलेले आहेत, परंतु एका टाइम लिमिटमध्ये जे आहे आरोपींना या ठिकाणी शिक्षा व्हावी हीच ही काँग्रेस पक्षाच्या वतीने जे आहे ते मी मागणी या ठिकाणी करत आहोत.
बसेस घणसोली, गोठिवली, तळवली, दिवा आणि ऐरोली गावातल्या ज्या बसेस आहेत, हे जे डिजिटल बॅनर आहे त्याच्या जवळ त्या बसेस येणार आहेत. ही सर्वांनी नोंद घ्यायची आहे. सर्वांनी तिथेच थांबायचं आहे. हॅलो, दोन शब्द आपल्या कार्यक्रमात जरी सांगण्यात आलेली असली तरी अवांतर दोन शब्द पंचबाबूंमधील आगरी कोळी कवी श्री सर्वेश तरे आपल्या भावना व्यक्त करतात. जरा मी बोलतो ते तिकडे नसेल, कारण जर 10,000 लोक जर आली तेव्हा जर मीडिया बातम्या लावणार असेल तर
जर फास्ट ट्रॅकच्या माध्यमातून जरी ही केस झाली असेल तर की टाइम वेस्ट होतोय असं वाटत नाही?
नाही, निश्चितच बघा, या संदर्भातला जो आहे काँग्रेस पक्षाच्या वतीने मी प्रतिनिधी म्हणून आम्ही निश्चित याचा पाठपुरावा करणार आहोत आणि लवकरात लवकर जे आहे जे दोषी असतील त्यांना लवकरात लवकर या ठिकाणी आरोपी म्हणून घोषित करावा आणि शिक्षा व्हावी कठोरात कठोर अशी मागणी या ठिकाणी जी आहे आम्ही करणार आहोत.
Maharashtra News 24 साठी अनिश बाबर, नवी मुंबई.